हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारे हक पे। आप वो खड़े हुए रहते ना तो एक साथ अच्छी आवाज नहीं आती। सब पूरे खड़े हुए रह के एक साथ खड़े रह के बोलना। नजदीक आओ, जोर से आवाज आए। हाँ ना, हम ऐसे तीन चार पाँच में बैठते हैं, खुद आ जाते हैं।
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारे हक की पगार हमको दो, हमारे हक की पगार हमको दो, हमारी मांगे पूरी करो।
एक साथ
क्या कहेंगे आज जो आप पोषण के लिए आज बैठे शिक्षकों की जो डिमांड्स है, सारी डिमांडों को अ, कैसे देखते हैं आप? क्या है पोषण कैसा रखते हैं क्या?
हम अलमदनी स्कूल के सभी असातिज़ा यहाँ पर उपोषण के लिए बैठे और हमारी मांग सिर्फ एक ही है कि हमारी पेमेंट जो पाँच साल से बंद है तो उस वो चालू कर दी जाए, क्योंकि हमको है तो कोर्ट के भी ऑर्डर दिए हुए हैं कोर्ट ने कि हम सब टीचर्स की पेमेंट बंद ना की जाए और पेमेंट चालू कर दी जाए। लेकिन ये जो जेड पी ऑफिस है तो वो कोर्ट के भी ऑर्डर को मानने से इनकार कर रही है। और अठारह दिन का जो रजिस्टर वहाँ से गायब हुआ, जिसमें हमारा इनवर्ड नंबर आउटवर्ड नंबर है, उसकी वजह से है तो ये डी वाई डी ऑफिसर यहाँ के जो सर है उन्होंने हमारा अप्रूवल रद्द किए। उनका ये कहना है कि तुम्हारा है तो इनवर्ड नंबर या आउटवर्ड नंबर जो भी है वो नहीं है मौजूद। तो ये काम तो हमारा नहीं है ना, अब ये काम शासन कार्यालय का है, उनका काम है ये रजिस्टर संभाल के रखना। वो रजिस्टर गुमता कैसा है और वो रजिस्टर में क्या सिर्फ उतने अठारह दिन के पेजेस में सिर्फ क्या हमारा एक स्कूल शामिल है, और भी तो स्कूल होंगे ना। अब हमने कितनी प-, इतने पाँच साल में हम सब टीचर्स ने कितनी परेशानियों का सामना करे, उसमें लॉकडाउन भी गुजरा, हर कोई भूखमरी से परेशान हो गया, हमारे छोटे छोटे बच्चे हैं, ये सब नहीं नज़र आ रहा शासन।
आपका नाम?
नवीद सहर।
शेख आसिफा शेख जाफर आहे. मी अलमदनी शाळेत शिक्षिका आहे. दोन हजार तेरा नंतर मी शाळेत दोन हजार तेराची मी शा शाळेत.
काय मागण्या आहे तुमच्या? मागण्या सांगा. मुद्दे.
हा, आम्हाला पेमेंट दोन हजार उन्नीसपासून आजपर्यंत आम्हाला पेमेंट नाही.
पगार न मिळण्याचं कारण काय आहे आपलं नेमकं?
परंतु काय
पगार मिळण्याचं कारण
पगार का मिळत नाही ते सांगा.
आमचे अप्रोल मान्यता त्यांनी रद्द केलेली आहे.
कशामुळं?
Inward outward number.
आपलं जे रजिस्टर मिसिंग करण्यात आलेलं आहे.
आपका नाम क्या है?
आसिफा शेख जाफर.
सर, काय सांगणार, आपल्या अल मदनी उर्दू शाळेत प्राथमिक शाळेचे जे शिक्षक आहे आज उपोषणाला बसले आहेत, काय मुख्य मागण्या आहे आणि त्यांचं जे वेतन थांबल्याचं समोर येत आहे त्याचं नेमकं कारण काय?
हां, त्याचं असं आहे का, मी बाहेरगावी होतो, काल गेलो होतो काही कामानिमित्त. मला फोन आला का शिक्षक उपोषणाला बसले. मी त्वरित आलो आणि इथं बघितलं तर शिक्षक बसले आहे. शिक्षक यासाठी आपण उपोषण बसले की नोव्हेंबर एका अपप्रवृत्तीच्या व्यक्तीमुळे किंवा एका ब्लॅक मेलर, एक ब्लॅकमेलर, एक खंडेखोर जो व्यक्ती आहे त्याच्या पत्राच्या आधारे शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता रद्द केल्या आणि ते रद्द केल्यामुळं नोव्हेंबर दोन हजार एकोणीसपासून आज पाहतो त्यांचा पगार नाही. मी संस्था या नात्याने मी संस्थेचे सचिव असून मी प्रत्येक वेळेस पत्रव्यवहार केला. मान्य शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र दिले, मान्य शिक्षण उपसंचालक यांना पत्र दिले, मान्य आयुक्त साहेबांना देखील आम्ही शिक्षकांसह एक एक दोन हजार चोवीसला पुन्हा येथे कार्यालयात जाऊन भेटलो. त्यांच्यासमोर आम्ही त्यांची मागणी, आम्ही आमची कैफियत सांगितली, शिक्षकांनी सांगितली आणि मान्य संचालक साहेबांना पण भेटलो, परंतु ते उपलब्ध न झाल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे आमचं पत्र टाकलेले आहे.
तर महत्त्वाचं जे रजिस्टर असते यांचं येणं तो रजिस्टर मिसिंग असल्याचं समोर येत आहे, याबाबत
हां, ते माननीय तत्कालीन शिक्षक अधिकारी यांनी एक एक पंधरा ते अठरा एक पंधरा या अठरा दिवसाचं रजिस्टर गहाळ झालं असं लिहून त्यांनी मान्य शिक्षण उपसंचालकांना कळवलं की एक एक पंधरा आणि अठरा एक पंधरा या अठरा दिवस अभिलेख या कार्यालयात उपलब्ध नाही आहे. खरं तर त्यांचा हे नंबर आमच्या कार्यालयात मॅच होतो. म्हणजे त्या अठरा दिवसामध्ये आमचा तीनशे सतरा नंबरवरती आमच्या शा शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेचा नंबर आहे आणि ते अठरा दिवस नंबर रजिस्टर गहाळ झालं कसं आणि कुठे झाले यांनी मान्य शिक्षण उपसंचालकांनी चौकशी करायची किंवा मान्य आयुक्त शिक्षण आयुक्त साहेबांनी चौकशी करायची आणि तत्कालीन शिक्षणाधिकारी गुन्हा दाखल करायचा. परत आमच्या शाळेत एकूण सोळा शिक्षक आहे.
एकूण किती शिक्षक आपल्या शाळेत आहे?
सोळापैकी पाच लोकांचा पगार चालू आहे. चालू आहे म्हणजे त्यांच्या पण वैयक्तिक मान्यता सोळा त्यांनी रद्द केल्या, परंतु ते पूर्णपणे त्यांच्या वैयक्तिक मान्यता कुठे मॅच झाल्या ते झाल्या म्हणून त्यांनी त्यांचा पगार चालू झाला, पण बाकीच्या नऊ लोकांचा पगार त्यांनी दिला.
प्रमुख मागणी
प्रमुख मागणी फक्त आमच्या शिक्षकांची ती रजिस्टर एक एक पंधरा आणि अठरा एक पंधराचा जो पंधरा अठरा दिवसाचा काळा जो आहे रजिस्टर ते त्यांनी शोधून घ्यायचं आणि त्याचा आमचा नंबर त्यांना भेटेल आणि मग आमचे शिक्षण
निवेदनात आपण कोर्टाचा उल्लेख केलेला आहे. कोर्टाचे काय आदेश आहे आणि त्या आदेशाचं पालन कोण करत नाही असं प्रश्न.
मग हां, कोर्टात शिक्षकांची वैयक्तिक मान्यता झाल्यानंतर त्यांचा वेतना वेतन देखील बंद झालेलं आहे. मग त्याच्या विरोधात मान्य सर्व शिक्षक मान्य उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे त्यांनी याचिका दाखल केली आहे आणि त्या याचिकेच्या अनुसार मान्य सा न्यायालयाने त्यांना पगार देण्यात यावा असा आदेश केला आहे, परंतु त्यांनी याच्यावर कोणती कारवाई केली नाही.
आपलं नाव?
माझं नाव शेख अय्यूब उस्मान पटेल, संस्थेचा सचिव आहे. आम्ही खूप प्रयत्न करत आहोत, परंतु हे कार्यालय काही कोणत्याही प्रकार त्यांच्या म्हणजे काहीच त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. म्हणजे एकदम क केराची टोपली करतात ते. मान्य न्यायालयाच्या आदेशाने त्यांनी त्या आदेशाला त्यांनी केराची टोपली केलेली आहे. कचऱ्यात.